विद्यार्थिनींच्या खोलीमध्ये गांजा सापडलाय. महत्त्वाची बातमी समोर येते. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या विद्यार्थिनीला वसतिगृहामध्ये काढण्यात आलंय. वसतिगृहाच्या खोलीमध्ये गांजा सापडल्यामुळे टाटा समाज विज्ञान संस्था अर्थात टिस विद्यार्थिनीला वसतिगृहामध्ये काढून टाकण्यात आलाय. या संदर्भातली अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, खूप महत्त्वाची घटना ही समोर येते आहे. विद्यार्थिनीच्या खोलीमध्ये गांजा सापडला, काय कारवाई या प्रकरणी करण्यात आली आहे?
खरं तर जान्हवी, पाहायचं झालं तर टाटा समाज विज्ञान संस्थेतील म्हणजे टिसमध्ये विद्यार्थिनीच्या खोलीत चक्क गांजा सापडल्यामुळे आता खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थिनींना वसतिगृहातून काढून टाकण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. टाटा समाज विज्ञान संस्थेचं एकूण 6 वसतिगृह आहेत, त्यातील 3 मुलींचे आहेत. मीडिया स्टडीज या अभ्यासक्रमात शिकत असलेल्या एका विद्यार्थिनीच्या खोलीत हा गांजा सापडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच खोलीमध्ये दुसऱ्या मुलीने तक्रार दाखल केली होती की संबंधित मुलगी धूम्रपान करते, खोलीत कचरा करते असे तक्रारींचे स्वरूप होते. त्यानुसार वसतिगृहाच्या वॉर्डन डॉक्टर वैशाली कोल्हे यांनी खोलीची तपासणी केली असता त्यांना संबंधित मुलीच्या जे सामानात गांजा आढळलेला आपल्याला पाहायला मिळते. तिच्या प्रशासनाने या संदर्भात चौकशी समिती नेमली. समिती समोर जबाब देताना आपल्याला अडकवण्यासाठी कोणीतरी बॅगमध्ये अंमलारी पदार्थ ठेवल्याचा आरोप या विद्यार्थ्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी
समितीची चौकशी अहवाल पोलिसांना देत प्रशासनाने ट्रॉम्बे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर आता पुढील तपास जे आहे पोलीस करतात. मात्र त्या विद्यार्थिनीला वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. जान्हवी,
जी अनिल, मात्र जेव्हा वसतिगृहामध्ये आपण पाहतो शिस्त महत्त्वाची मानली जाते आणि अशा वेळी एखादी विद्यार्थिनी गांजा घेऊन आतमध्ये येते किंवा ज्या व्यक्तीने तिच्याकडे हा गांजा ठेवण्यासाठी म्हणून दिलेला आहे तो आतपर्यंत येतो कसा याची कुणालाही आतापर्यंत भनक लागली नव्हती का?
खरं तर नक्कीच पाहायचं झालं तर यात चौकशीसाठी एक समिती नेमलेली आहे. या समितीच्या अनुषंगाने आपल्याला जी पुढील चौकशी असेल, सीसीटीव्ही असेल किंवा या जी विद्यार्थिनी तिला फसवण्यात आलंय किंवा ती विद्यार्थी स्वतः याचं व्यसन करते काय सुद्धा आता पाहणं गरजेचं आहे. मात्र त्याच विद्यार्थिनीच्या खोलीमध्ये जी मैत्रीण आहे तिने असा आरोप केला होता की ही नशा करते, ही सिगारेट पिते.
जी
त्याच अनुषंगाने ती जी विद्यार्थिनीवर आरोप केलाय ती म्हणते की तिचं असं म्हणणं आहे की मला फसवून माझ्यावर आरोप करण्यात आलेला आहे. पुढील तपास आता ट्रॉम्बे पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळते.
जी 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 अगदीच धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.